Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
नमस्कार, मी माधवी चौधरी, Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे. स्वातंत्र्य या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत संगीता मॅम यांच्याशी. संगीताजी नमस्कार, Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर महिलांसाठी जे स्वातंत्र्य आहे ते कशा प्रकारे असलं पाहिजे आणि त्यांनी काय केलं पाहिजे आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं याबद्दल?
सर्वप्रथम मी सांगेन की महिला म्हणून मी ज्या क्षेत्रामध्ये आज काम करते, म्हणजे मी राजकीय क्षेत्रात काम करत असली तरीसुद्धा बदलापूर शहरात काम करत असताना मला माझ्या घरातून, म्हणजे आपल्याला आपल्या आई-वडील जे स्वातंत्र्य देतात तेच सगळ्यात मोठं स्वातंत्र्य आहे, की आपल्याला फोर्सफुली काम करता येतं किंवा वावरता येतं समाजामध्ये, तर ते जे स्वातंत्र्य आहे आणि ते स्वातंत्र्य मिळणं फार गरजेचं आहे.
हां हां. पण ह्या स्वातंत्र्याचा उपयोग कुठेतरी गैरवापर होतोय असं तुम्हाला वाटतच असेल. एक स्त्री म्हणून तुम्ही तर राजकारणात सुद्धा आहात, तर तुम्ही पण अनुभवताय.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच. हे जे स्वातंत्र्य आहे हे खरं पाहायला गेलं तर सातच्या आत घरात आपण जे म्हणतो तर त्या स्वरूपाचं असलं तरीसुद्धा कधी-कधी मुलींना असं वाटतं की आपल्याला आपले आई-वडील कुठेतरी थांबवत आहेत किंवा काही काही मुलींचा त्या गोष्टीवरून घरामध्ये वाद होतात आपल्या आई-वडिलांशी. पण आत्ताची जी परिस्थिती पाहता महिला मोठ्या प्रमाणावरती बाहेर पडलेल्या आहेत. मुली जॉबसाठी म्हणा किंवा त्यांच्या शिक्षणासाठी म्हणा रेल्वेने प्रवास करतात किंवा समाजामध्ये वावरत आहेत. तर त्यांना जे स्वातंत्र्य हवं आहे ते स्वातंत्र्य त्यांना त्यांच्या आई-वडिलांकडनं, कारण आत्ताची जी पिढी आहे फार पूर्वी जे म्हणत होते की सातच्या आत घरामध्ये, तर तसं न होता आत्ताच्या ज्या मुली आहेत त्या मुली मोठ्या प्रमाणावरती बाहेर पडल्या, समाजामध्ये वावरत आहेत. त्यामुळे त्यांच्या आई-वडिलांकडनं त्यांना जे स्वातंत्र्य मिळत आहे ते खरं स्वातंत्र्य. पण माझं म्हणणं त्या व्यतिरिक्त अजून एक आहे की जर तुम्हाला तुमच्या घरातून जे स्वातंत्र्य मिळत आहे त्याचा कुठेही गैरफायदा किंवा गैरवापर ह्या मुलींनी करू नये, कारण आत्ता तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
कारण आजकाल मुली बाहेर शिक्षणासाठी जातात, ऑलमोस्ट त्याचा गैरवापर केला जातोय, पण त्यासाठी पॅरेंट्सनी पण काहीतरी केलं पाहिजे.
येस, नक्कीच. नक्कीच. पण कसं आहे, शेवटी मुलगी जी आहे ती प्रत्येक आई-बापाचं काळीज असतं आणि स्प्रिंग आपण जशी दाबल्यानंतर ती जोरात उडते, जो निसर्गाचा नियम आहे, तर तसं न करता आई-वडिलांनी कुठेतरी मुलींना अगदी तू नाही जायचं, तू हे करायचं नाही, तू ते करायचं नाही. आपण ज्यावेळेला आपल्या मुलांना, मुलींना कोणी असेल त्यांना ज्यावेळेला आपण असं जेव्हा सांगतो त्यावेळेला ती मुलं ते कुतूहल म्हणून ते नक्की काय आहे हे बघायचा प्रयत्न करतात.
हो, बरोबर आहे.
त्यामुळे आई-वडिलांनी त्यांच्यावर कुठलाही दबाव न आणता त्यांना एक ओपन स्पेस दिला तर ती मुलं छान काम करू शकतात किंवा वावरू शकतात समाजामध्ये.
समाजामध्ये जसं की मुली आहेत वगैरे सगळे बाहेर जातात वगैरे, तर पॅरेंट्सनी त्यांच्यावरती काहीतरी दबाव आणतायत आणि त्यांनी काय केलं पाहिजे पॅरेंट्सनी मुळातच?
सर्वप्रथम ज्यावेळेला एखाद्या घरामध्ये मुलगी जन्माला येते तर ती मुलगी जन्माला आल्यानंतर तिला तिच्या आई-वडिलांनी एक आत्मविश्वास दिला पाहिजे. तिला एक विश्वास असा दिला पाहिजे की तू ज्या घरामध्ये आलेली आहेस त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं तुझ्यावरती बर्डन नाही आहे, कुठल्याही प्रकारचा दबाव नाही आहे. त्यानंतर ती मुलगी ज्यावेळेला हळूहळू, म्हणजे आपण म्हणतो की पहिली ते पाचवीपर्यंतच्या मुली, त्याच्यानंतर पाचवीच्या नंतर पुढे दहावीपर्यंतच्या मुली आणि त्यानंतर ज्यावेळेला शिक्षणासाठी त्या मुली बाहेर पडतात, तर तो जो गॅप आहे किंवा ते जे आहे, जे आईवडिलांनी आधी अनुभवलेलं असतं किंवा समाजात ते पण फिरत असतात, त्यांनासुद्धा माहिती असतं की शेजाऱ्यांच्या मुलीबरोबर काय घडलं आहे किंवा एखादा प्रसंग त्यांच्या कानावर येतो, त्यावेळेला त्या त्या गोष्टी त्या मुलांना, त्या मुलींना, प्रामुख्याने मुलींना त्या गोष्टी आईवडिलांनी समजून सांगितल्या पाहिजेत.
हां.
त्यानंतर ती मुलं आपोआप तो ट्रॅक पकडतात आणि त्यांना पण असं वाटायला लागते की नाही, माझे वडील जे काही मला सांगतायत ते खरोखर योग्य आहे आणि मी बरोबर दिशेने चालली आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये एकमेकांशी संवाद होणं जास्त गरजेचं आहे. संवाद झाला तर ह्या गोष्टी घडणार सुद्धा नाही आहेत.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. अशा त्याच्यामुळे समाजामध्ये पण अशा प्रकारचे कार्यक्रम होणं फार गरजेचं आहे. पालकत्व एक जबाबदारी.
हां.
पालकांनी काय करायला पाहिजे? पालकांनी त्यांच्या त्यांच्या वयामध्ये असलेल्या मुलींबरोबर वावरताना कशाप्रकारे आईचं जास्त लक्ष मुलीवरती असणं फार गरजेचं आहे. कारण आता नोकरीनिमित्त बदलापूरचं जर आपण पकडलं तर नोकरीनिमित्त बऱ्याचशा महिला जॉबला जातात.
हो.
त्याच्यामुळे त्यांच्या ज्या मुली आहेत त्या कुठेतरी पाळणाघरामध्ये असतात, बेबी सिटिंगमध्ये असतात. तर त्यांना तिथे त्यांच्याबरोबर काय काय घडतंय किंवा ती मुलगी त्यावेळेला संध्याकाळी ज्यावेळेला घरी येते, ज्यावेळेला आईच्या कुशीमध्ये येते, त्यावेळेला त्या आईने तिला विश्वासात घेणं फार गरजेचं आहे आणि मग त्याच्यातून त्या मुली आपोआप आपोआप हळूहळू घडत जातात.
जसं की लास्ट टाइम बदलापूरमध्ये जी घटना झाली होती त्यामध्ये तुम्ही पण खूप सपोर्ट जास्त केला होता.
नक्कीच.
तर ते जे झालं होतं ते मुळात चुकीचं होतं, बरोबर?
येस.
पण ही घटना घडू नये ह्या गोष्टीसाठी पालकांनी पण ह्याच्याकडे लक्ष दिलंच पाहिजे अर्थात.
नक्कीच. मी त्यासाठीच म्हणाली की आईचं लक्ष, आईची भूमिका जी आहे ती फार महत्त्वाची आहे. आईने आपल्या मुलीच्या बाबतीत काय घडतंय किंवा आपली मुलगी आज शांत का आहे, तर आपली मुलगी शाळेत जायला का नकार देते, कारण त्या मुलींच्या प्रकरणामध्ये तोच विषय झालेला की त्या मुली शाळेत जायला नकार देत होत्या की आम्हाला त्या शाळेच्या गेटकडे गेल्यावर त्या मुली घाबरत होत्या. त्यामुळे त्या मुलीच्या प्रत्येक मुमेंटवरती आईचं लक्ष असणं फार गरजेचं आहे आणि आईच जी आहे ना ती त्या मुलीला घडवत असते. म्हणजे आम्ही देखील आज आम्ही आहोत, पण माझी आई हाऊसवाईफ होती, म्हणजे ती घरी असायची, त्याच्यामुळे ते लक्ष असायचं.
हां.
पण आत्ता ती परिस्थिती नाही आहे. आत्ता महिलांनाच त्यांच्या त्यांच्या मुलींना आया ज्या आहेत त्या बाहेर पडलेल्या आहेत.
जसं की आपण पाहिलं तर मुलींमध्ये शैक्षणिक स्वातंत्र्य कशा प्रकारे असलं पाहिजे?
खरं तर मुलींना आपण म्हणतो की त्या मुलीला काय आवड आहे, लहानपणापासून आपण ज्यावेळेला आपल्या घरामध्ये एखादी लहान मुलगी असते तिला नेल पॉलिश म्हणजे मेकअपचं एक वेड असतं, पहिल्यापासूनच मुलींना मेकअपचं वेड असतं, तर त्या मुलीला पुढे जाऊन भविष्यामध्ये ती काय होऊ शकते, तिला कसली आवड आहे हे समजणं फार गरजेचं असतं आणि हे समजून सांगून नंतर त्या फील्डमध्ये त्या मुलीला आईवडिलांनी जाण्यासाठी प्रोत्साहित करायला पाहिजे.
हां. पण आजकाल मुली तुम्ही पाहताय की शॉर्ट्स घालतायत. पहिले आपण साडी नंतर शॉर्ट्स, आता वेस्टर्न कल्चर आलेलं आहे, तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्यावेळेचा काळ वेगळा होता, आत्ताचा काळ वेगळा आहे.
जसं की पहिले चूल आणि मूल हे स्त्रियांसाठी मानलं जायचं.
हां, त्यामुळे कसं होतं की तो काळ वेगळा होता, आत्ताचा काळ वेगळा आहे. पण मुलींनी पण थोडं लिमिटमध्ये राहणं फार गरजेचं आहे. म्हणजे वेस्टर्न कल्चर जरी आपण म्हटलं तरीसुद्धा तो परिधान केल्यानंतर आपण आपल्याला तो खरोखर सूट होतोय की नाही. तर त्यावेळेला मी मगाशी म्हणाली तसंच की आईचं लक्ष मुलीवरती असणं फार गरजेचं आहे, की आपली मुलगी घरातून निघताना कुठले कपडे घालते, घरी आल्यानंतर तिच्या अंगावरती कुठले प्रकारचे कपडे आहेत किंवा आपण जिथे वावरतोय ते त्या मुलींना फार समजणं गरजेचं आहे. म्हणजे पार्टीला जाताना कुठले ड्रेस घालायचे, बाहेर लग्नकार्यात समारंभामध्ये जाताना कुठले कपडे घालायचे किंवा एखाद्या ठिकाणी जाणार कार्यक्रमाला बोलतो तिथे, हे मुलींना कळणं फार गरजेचं आहे.
हां, योग्य.
आणि त्याही बरोबर मुलींच्या बाबतीत ही गोष्ट आहे. पण मी तर म्हणेन की घरामध्ये आपल्या मुलं असतात, आपली भावंडं असतात, तर त्यांच्या नजरेत मुलीचं समोर आल्यानंतर त्यांचं जे बघणं आहे किंवा त्या मुलीकडे बघून आपण बघतो की रस्त्याने जाताना मुलं टॉन्ट मारतात किंवा शिवीगाळ करतात, तर त्यांनासुद्धा त्यांच्यावरती सुद्धा संस्कार करणं फार गरजेचं आहे.
हां हां, टॉन्ट मारतात,
त्यावेळेला हे सगळं बदलेल. म्हणजे मुलींना आपण म्हणाल तर कपडे परिधान करण्याचं भान असलं पाहिजे की आपण काय कुठल्या वेळेला आपण काय घालतोय.
काय घालतात
आणि नंतर मुलांकडे पण आपण म्हणाल तर मुलांना पण ते बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो बदलण्यासाठी आईवडिलांनी पण सहकार्य करणं गरजेचं आहे.
बदलला पाहिजे. जसं की आता मुलींचं झालंय की मुली आता लग्नाच्या वयात येते, तर त्यांना ते लग्न करण्यासाठी एक लाईफ पार्टनर चॉईस करण्यासाठी स्वातंत्र्य मिळालं पाहिजे का, आणि ते कशा प्रकारे दिलं पाहिजे? पॅरेंट्स पण काही म्हणजे नाही म्हणतात की नाही आता हे नको करू, ते नको करू, आणि त्या विरोधात मग मुली पळून जाऊन अशा काही गोष्टी घडतात.
करतात. बरोबर. माझ्याकडे असे बरेचसे विषय येतात की ज्या वेळेला पालकांचा विरोध असतो आणि तरीसुद्धा त्या मुली करतात आणि ते केल्यानंतर ज्यावेळेला त्यांच्या पदरात जे दुःख येतं ते आईवडील म्हणून त्यांना स्वीकारणं गरजेचं असतं आणि तिला पर्याय नसतो कुठे जायचं.
गरजेचं असतं. हो,
त्यामुळे आईवडिलांनी त्या मुलीला त्या त्या वयात, मी मगाशी म्हणाली तसंच की त्या त्या वयामध्ये तिच्या बाबतीत काय काय घडतंय, तिच्या मित्रमैत्रिणी कोण आहेत, ती कुठल्या संगतीत वावरते. शेवटी संगत हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे.
संगत परिणाम.
त्याच्यामुळे संगती कुठल्या प्रकारच्या संगतीमध्ये ती वावरते हे सुद्धा आईवडिलांनी लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर त्या मुलींना तोपर्यंत एक समज आलेली असते की आपल्याबरोबर काय घडतंय आणि आपण कोण चांगलं आणि कोण वाईट हे दाखवून देणं जे आहे ती सगळ्यात महत्त्वाची भूमिका ही आईची असते.
पण लग्न करण्याचं स्वातंत्र्य आहे की नाही, म्हणजे आपल्या चॉईसनुसार तरी?
हां, हल्ली करतात ना मुली. कारण कसं झालंय, पहिल्यासारखे दिवस राहिलेले नाही आहेत.
हां
कधी-कधी त्या मुली फसतात. त्यांना नंतर कळतं, की बाबा आपली फसवणूक झालेली आहे. पण ह्या वेळेला आई-वडिलांनी पण त्या मुलीला एक्सेप्ट करणं फार गरजेचं असेल. आपल्याला माहिती आहे, की त्या वैष्णवीचं मागे एक प्रकरण झालं होतं पुण्यामध्ये हगवणीचं.
हां, वैष्णवी हगवणे. हां,
तसं त्या मुलींना ज्या त्रास होतोय आणि त्या आई-वडिलांना सांगितल्यानंतर पण आई-वडील हतबल असतात, ते काही करू शकत नसतात. पण ज्यावेळेला आपल्याला कळतंय, की आपली मुलगी त्या मृत्यूच्या दारामध्ये उभी आहे, तर आई-वडिलांनी त्या गोष्टी एक्सेप्ट करणं पण गरजेचं आहे.
येस.
आपली मुलगी आहे शेवटी, ती ती चुकलेली आहे आणि मुलींना जर एवढं सगळं स्वातंत्र्य हा विषय जो आहे, तर ह्या स्वातंत्र्य जर घरातून मिळालेलं आहे, तर त्यामध्ये मुलींनीसुद्धा आपल्या आई-वडिलांना विश्वासात घेणं फार गरजेचं आहे.
मग तुम्ही असं समाजाला नेमकं काय संदेश द्याल की स्वातंत्र्याबद्दल, की नक्की काय केलं पाहिजे समाजाने?
खरं पाहिलं जर तर आत्ताचं जे जनरेशन आहे, हे जनरेशन खूप फास्ट आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहेत, प्रत्येकाला चांगलं वाईट गोष्टी कळतात. त्यामुळे आई-वडिलांनी आपला मुलगा मोबाईल, आपली मुलगी ज्यावेळेला मोबाईल घेऊन फिरते त्यावेळेला तिच्या मोबाईलमध्ये तिच्या असलेल्या मैत्रिणी, त्यांचे जे काही मेसेजेस असतील किंवा मी असं म्हणत नाही की आईवडिलांनी कंटिन्यू त्या मुलींवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. थोडंफार त्यांना फ्रीडम द्यावं, स्वतंत्र आपला विषय आहे त्यामुळे थोडंफार स्वतंत्र द्यावं, पण ते करत असताना अतिही नको की ती मुलगी फार हाताच्या बाहेर गेलेली असते आणि नंतर आईवडिलांना डोक्याला हात लावून बसायची वेळ येते. त्यामुळे मुलींनी समाजामध्ये वावरत असताना आपल्याबरोबर काय घडतं आहे, काय चांगलंच किंवा काय वाईट आहे हे मुलींनासुद्धा समजणं फार गरजेचं आहे.
तर आपण संगीताजी यांच्याशी चर्चा केल्यानंतर आपल्याला समजलं की स्वातंत्र्य किती महत्त्वाचे आहे आणि त्याचे उल्लंघन नाही केले पाहिजे आजकालच्या मुलींनी तरी, हे त्यांनी आपल्याला स्पष्ट केलं आहे. तर धन्यवाद संगीताजी.
धन्यवाद.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.